हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील, सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येतील. आणि मला सपोर्ट करा, मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि आपल्या चॅनलवर तुम्हाला अजून काय बघायला आवडेल ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये, मी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन. बघा, मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ आणते, मी तुम्हाला काहीतरी सांगते, पण तुम्हीसुद्धा मला सांगा की तुम्हाला काय बघायला आवडेल. म्हणजे मी तुम्हाला शिकवते, शिकवण्यापेक्षा म्हणजे मी काहीतरी तुम्हाला सांगते जेवढी मला माहिती आहे, पण असं नाही की मला खूप कळतं, मी खूप तज्ज्ञ आहे. तुम्ही मला काहीतरी सांगा, म्हणजे तुमच्याकडे काही आयडियाज असतील किंवा काही तुम्हाला गोष्टी माहीत असतील मला सांगा, त्यावर मी नक्की व्हिडिओ बनवेल. तर आजचा जो टॉपिक आहे तर आपल्या मनातली इच्छा. आपल्या मनात एक नाही अनेक इच्छा आहेत आणि त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण धडपड करत असतो. साहजिक आहे, माणसाच्या आयुष्यात खूप साऱ्या इच्छा आहेत, खूप अपेक्षा आहेत. प्रत्येकाला लक्झरियस लाईफ हवं आहे, घर हवं आहे, गाडी हवी आहे, खूप पैसा हवा आहे. एक नाही अनेक इच्छा आहेत. तर तुमच्या इच्छा पूर्ण व्हाव्या यासाठी तुम्ही कुठलीही इच्छा पूर्ण करू शकता. मी तुम्हाला आज तुम्हाला फक्त एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे, ती तुम्हाला करायची आहे. एका कागदावर तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे आणि पाच दिवसात तुमची इच्छा ती पूर्ण होणार आहे. माझ्यावर विश्वास ठेवा तुम्ही आणि ही गोष्ट तुम्ही करा, नक्की तुमची इच्छा पूर्ण होईल. आपण एक लक्षात घ्या, तुम्ही युनिव्हर्सपर्यंत आपण जी गोष्ट पोचवायचा प्रयत्न करतो तीच गोष्ट होत असते. आपण आपल्या घरात ज्या गोष्टी बोलतो, तुम्हाला वास्तुपुरुष माहिती आहे का? आपल्या घरात वास्तुपुरुष असतो. तर आपण ज्या काही गोष्टी बोलत असतो तर त्या गोष्टी त्याच्यापर्यंत पोचत असतात. आपण जर काही चुकीचं बोललं की माझ्या नशिबातच असं, माझ्या काहीच इच्छा पूर्ण होत नाही किंवा माझ्या घरातच का कटकटी होतात, मला सगळे असं का बोलतात, अशा गोष्टी आपण बोलल्या की काय होतं, लगेचच त्या गोष्टी होतात आणि आपण नशिबाला दोष देतो. असं नसतं. आपण जर घरात निगेटिव्ह बोललो तर तेच होणार आहे, पॉझिटिव्ह बोललो तर तेच होणार आहे. युनिव्हर्सपर्यंत आपण जी गोष्ट जाऊ देणार तीच गोष्ट आपल्यासोबत होणार आहे, हे लक्षात घ्या. आधी सगळ्यात आधी म्हणजे ही जी मी रेमेडी तुम्हाला सांगणार आहे, हा उपाय सांगणार आहे, तो करण्याआधी तुम्ही पूर्णपणे पॉझिटिव्ह व्हा. तुमच्या मनात जर निगेटिव्हिटी असेल तर ती पूर्णपणे काढून घ्या. नशीब वगैरे काही नसतं, नशीब आपल्या हातात आहे. आपण आपलं नशीब घडवायचं असतं. आपण ज्या गोष्टी युनिव्हर्सपर्यंत पोचवतो, आपण जो विचार करतो ज्या गोष्टींचा, तेच आपल्यासोबत होत असतं. ही गोष्ट तुम्ही आधी सगळ्यात आधी लक्षात घ्या, त्यानंतर तुम्ही रेमेडी करा. पॉझिटिव्ह राहणं खूप गरजेचं आहे. तर आता मी तुम्हाला सांगते की तुम्ही एका कागदावर तुमची इच्छा लिहून कशी पूर्ण करू शकता. आणि आवाजाच्या बाबतीत थोडं समजून घ्या, इथे शेजारी एका बिल्डिंगचं काम सुरू आहे, त्यामुळे खूप आवाज येतो आहे. तरी मी खिडकी बंद केली आहे, फॅन बंद आहे, सगळं बंद आहे, पण तरीसुद्धा आवाज येतो, तर तेवढं मला तुम्ही समजून घ्या. तर मी तुम्हाला सांगते की कशा पद्धतीने तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण करून घेता येणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. तुम्हाला यासाठी एक ब्ल्यू कलरचा पेन लागणार आहे आणि एक वही लागणार आहे. एक तुम्हाला वही घ्यायची आहे आणि वही कोरीच घ्यायची आहे, त्यावर काहीही लिहिलेलं नको. कोरी वही घ्यायची आहे. एक कोरी वही तुम्ही घेऊन या नवीन दुकानातून आणि त्या वहीवर तुम्हाला हे लिहायचं आहे. तर निळा पेन घ्या आणि तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे सात ते आठच्या दरम्यान हे करायचा प्रयत्न करा. म्हणजे मी जे काही तुम्हाला सांगणार आहे ते लिहायचा प्रयत्न करा. आठ वाजेपर्यंत तुमचं हे व्हायला पाहिजे आणि सकाळी तुमचं मन अगदी प्रसन्न पाहिजे. म्हणजे तुमच्या मनात काही शंका नको, असं नको की मी आता ही इच्छा लिहायला बसणार आहे आणि माझी इच्छा पूर्ण होणार आहे. माझी इच्छा पूर्ण होणार आहे. जी काही तुमची इच्छा असेल, तुम्हाला घर हवं आहे ते पण होणार आहे, पण पूर्ण पॉझिटिव्ह राहा. पॉझिटिव्ह राहूनच ही गोष्ट करा. तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. सकाळी आठ वाजेपर्यंत तुम्हाला हे करायचं आहे आणि सायंकाळी तुम्ही कधीही करू शकता तुमच्या इच्छेनुसार, म्हणजे सात आठ वाजेपर्यंत केलं तरीही चालेल, पण तुमचं मन प्रसन्न पाहिजे. आणि एका रूममध्ये बसा जिथे तुम्हाला कोणी डिस्टर्ब करणार नाही, सगळं म्हणजे टी व्ही वगैरे कोणाचा आवाज येणार नाही, अशा ठिकाणी तुम्ही बसा. म्हणजे एका रूममध्ये स्वतःला तुम्ही बंद करून घ्या. तुम्हाला दिवा अगरबत्ती लावायची काही गरज नाही, बेडरूममध्ये बसले तरीही चालेल. तर एका ठिकाणी स्वच्छ जागेत तुम्ही बसा. सकाळी बसल्यानंतर तुम्ही तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे, आसनावर तुम्हाला बसायचं आहे आणि मन प्रसन्न ठेवायचं आहे आणि पूर्ण फील करायचं आहे की तुमची ही जी इच्छा तुम्ही ज्याच्यासाठी करताय ती पूर्ण होणार आहे. तुमची ती इच्छा पाच दिवसात पूर्ण होणार आहे. ही इच्छा तुम्ही मनात ठेवा आणि नंतर हे करा. ब्रह्ममुहूर्तावर करायचा प्रयत्न करा, पण तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही तुमच्या वेळेनुसार बसलं तरी चालेल. नऊ दहा वाजेपर्यंत केलं तरीसुद्धा चालेल. तुम्हाला तुमची इच्छा पंचावन्न वेळा लिहायची आहे. एका लाईनीवर एक वेळा, दुसऱ्या लाईनीवर दुसऱ्या वेळा, अशी पंचावन्न वेळा इच्छा लिहायची आहे. आणि त्याच्या खाली तुम्हाला thank you universe, thank you universe, thank you universe असं तीन वेळा लिहायचं आहे. त्याच्या खाली इच्छेखाली पंचावन्न वेळा इच्छा लिहिली, त्यानंतर thank you universe असं लिहायचं आहे. आता जर तुम्हाला घर हवं असेल, तुम्हाला घर घ्यायचं आहे, आता तुम्हाला टू बी एच के घ्यायचं आहे, थ्री बी एच के घ्यायचं आहे, टू बी एच के घ्यायचं असेल तर माझं स्वतःचं two B H K flat आहे किंवा घर आहे, thank you universe, thank you universe, thank you universe असं लिहायचं आहे. आधी तुम्हाला पंचावन्न वेळा इच्छा लिहायची आहे आणि त्यानंतर खाली तुम्हाला thank you universe तीन वेळा लिहायचं आहे. अशा पद्धतीने लिहायचं आहे. मी तुम्हाला एकदा ते लिहून दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने लिहायचं आहे. माझं टू बी एच के घर आहे, thank you universe. तर तुम्हाला इच्छा लिहायची आहे. इच्छा पंचावन्न वेळा लिहिल्यानंतर खाली तुम्हाला तीन वेळा thank you universe लिहायचं आहे. अशा पद्धतीने करायचं आहे तुम्हाला. आणि एक सकाळी आणि सायंकाळी तुम्हाला दोन वेळा, म्हणजे सकाळी पंचावन्न वेळा इच्छा लिहायची आणि तीन वेळा thank you universe लिहायचं खाली. आणि सायंकाळी तसंच करायचं, पंचावन्न वेळा इच्छा लिहायची आणि खाली तीन वेळा thank you universe लिहायचं. समजलं असेल तुम्हाला. अशा पद्धतीने लिहायचं आहे. आणि असं तुम्हाला पाच दिवस करायचं आहे. पाच दिवसात तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. पाच दिवस लिहा आणि लिहिल्यानंतर let go करा, विसरून जा की तुम्ही काही केलंय. आणि असंच समजायचं, म्हणजे पाच दिवस करत असताना सुद्धा आणि पाच दिवस झाल्यानंतर पण तुम्हाला हेच समजायचं आहे की तुमची इच्छा पूर्ण झाली आहे, तुमचं घर झालं आहे, किंवा तुम्हाला गाडी हवी, तुमची गाडी झाली आहे, तुमचं मूल शांत पाहिजे तुम्हाला, तुमचं मूल अभ्यास करत असेल असं वाटत असेल तर ती गोष्ट झालेली आहे. आणि युनिवर्सपर्यंत ती गोष्ट सोडून द्या, ती गोष्ट तुमची होणारच आहे असंच तुम्ही समजून चाला. आणि पाच दिवसानंतर तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. आणि पूर्ण विश्वासाने आणि पॉझिटिव्ह राहूनच ही गोष्ट करा. तुम्हाला पॉझिटिव्ह राहणं खूप गरजेचं आहे. जर कुठल्या गोष्टीत आपला विश्वास नसेल तर कुठलीही गोष्ट होत नाही, हे लक्षात घ्या. जर तुमचा विश्वास असेल तरच तुम्ही ही गोष्ट करा जे मी तुम्हाला सांगितले, आणि नसेल विश्वास तर सोडून द्या.
तर पॉझिटिव्ह राहून तुम्हाला हे करायचं आहे. तुमच्या आयुष्यातली कुठली इच्छा तुम्हाला पूर्ण करायची आहे आणि तुमची इच्छा पूर्ण झाल्यावर मला नक्की सांगा कोण कोण हा उपाय करणार आहे, तर हे मला नक्की सांगा आणि नक्की तुमची इच्छा पूर्ण होणार आहे ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आणि याला पिरियड, सूतक कसलंही कशाचंही काही बंधन नाही, म्हणजे तुम्ही कधीही हे करू शकता. फक्त तुम्हाला हा जो काही उपाय करायचा आहे तर हे तुम्हाला पाच दिवस कंटिन्यू करायचा आहे, मध्ये गॅप टाकायचा नाही, कारण याला काही पि पिरियड सूतक आपल्याला काही बघायची गरज नाही आहे किंवा दिवस बघायची गरज नाही. कुठल्याही दिवसापासून तुम्ही याची सुरुवात करू शकता. फक्त पाच दिवस कंटिन्यू तुम्हाला हे करायचं आहे आणि सकाळी आणि सायंकाळी दोन वेळा तुम्हाला इच्छा लिहायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. बघा, लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये खूप मोठी शक्ती असते, आपण कुठल्याही इच्छा पूर्ण करू शकतो. त्यामुळे तुम्ही विश्वास ठेवून हे नक्की करा. आणि तुम्ही जी काही इच्छा लिहिली आहे त्या वहीवर, तर ती वही तुम्हाला म्हणजे वापरून झाल्यानंतर आणताना तुम्ही छोटीच वही आणा, म्हणजे शंभर पेजेसची आणा, जास्त मोठी आणू नका, नंतर ती तुम्हाला वापरायची नाही आहे. तर विश्वास ठेवा आणि तुमची इच्छा पूर्ण करा. आणि ज्यांची इच्छा पूर्ण झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.